MAREGAON WARTA.
Maregaon शहरातील बेलगाम सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुरळीत करा. वाहतूक पोलीस शिपायाची नेमणूक करा. मारेगाव कायम शेतकरी आत्महत्याग्रस्त तालुका म्हणून नावारूपास आलेल्या मारेगाव शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचे तीन तेरा वाजले असून वाहतुकीचा खेळ खंडोबा होत असल्याने पादचारी आणि वाहन चालकांना नाहक मनस्ताप सोसावा लागत आहे. या सर्व प्रकाराकडे संबंधित विभागाने कमालीची डोळेझाक व दुर्लक्ष केल्याने नाहक निरपराध नागरिकांना आपला जीव गमवावा लागत असून बेलगाम सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला शिस्त लावणार कोण हा यक्ष प्रश्न निर्माण झाला आहे. मारेगाव शहरातील राष्ट्रीयकृत बँका व मुख्य बाजारपेठ ही राज्य महामार्गालगत असून वाहन पार्किंगची शहरात व्यवस्था नसल्याने वाहन कोंडी ही नित्याचीच बाब झाली आहे. परिणामी पायदळ चालणे कठीण झाले आहे. मार्डी चौकात दर मंगळवारी भरणारा आठवडी बाजार हा मार्डी रोडलगत भरत असल्याने प्राथमिक आरोग्य केंद्रातून येत असलेल्या रुग्णवाहिकेला या मार्गावर वाहतुकीचा फटका बसत आहे. मारेगाव शहरात सार्वजनिक वाहतुकीचा प्रश्न गंभीर बनला आहे. याकडे स्थानिक प्रशासनाने दुर्लक्ष केले असून या संदर्भात जिल्हा प्रशासनाला निवेदन दिले असून वाहतूक पोलीस शिपायाची कायमस्वरूपी नियुक्ती करण्यात यावी व शहरातील नागरिकांना वाहन कोंडीतून मुक्त करण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे विलास रायपूर, गजानन चंद्रखेडे यांनी केली.